नमस्कार, आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांकरिता आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना मिळणार महिन्याला वाढीव पगार, तर जी I S अंतर्गत होणारी कपात त्वरित बंद करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. देशामध्ये अनेक खाजगी आणि सरकारी क्षेत्रामध्ये काम करणारे कोट्यावधी कर्मचारी हे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सदस्य तसेच कर्मचारीसुद्धा आहेत. आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून यामुळे काही कर्मचाऱ्यांचा मासिक पगार वाढू शकतो, तर त्यांच्या निव्वळ इन हँड जो पगार पडतो त्यामध्येही वाढ होणार आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की जे कर्मचारी एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर नोकरीवर रुजू झालेले आहेत अशा कर्मचाऱ्यांचा आता मासिक पगार वाढण्याची शक्यता आहे. कारण कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर नोकरीमध्ये रुजू होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांची गट विमा योजनेअंतर्गत होणारी कपात प्रभावीपणे बंद करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. याबाबत शासनाकडून एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी परिपत्रकही काढण्यात आले आहे आणि त्यामध्ये असे म्हटले आहे की एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर ई पी एफ ओमध्ये सामील झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पगारातून आता जी I S अंतर्गत होणारी कपात त्वरित थांबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा की आता सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये सामील होणारे कर्मचारी यापुढे जी I S अंतर्गत येणार नाहीत आणि त्यांच्या पगारातून आधी केलेली कपात देखील आता परत केली जाणार आहे. त्यामुळे आता ही पगारातून होणारी कपात बंद केल्याने कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल अशी ही शक्यता आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जी I S बंद करण्यात आलेल्या त्यांच्या निव्वळ इन हँड जो पगार पडतो त्यामध्ये आता वाढ होणार आहे. त्यामुळे आता जी I S अंतर्गत पगारातून जी काही कपात केली जात होती ती बंद केल्यामुळे आता एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या टेक होम सॅलरीमध्ये आता वाढ होणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.